आई आणि तिचं लाडकं मूल हे जे संबंध असतं, त्याचप्रमाणे देव आणि त्याचा लाडका भक्त यांच्यामध्ये संबंध असतो. त्याचं वर्णन देवाने अध्याय नंबर 24 ओवी नंबर 356 केलेलं आहे. देव म्हणतायत, जेवी तान्ह्या लागी माता, तेवी भक्तांची मज चिंता, त्यांची सेवाही करिता मी सर्वता लाजेना. ज्याप्रमाणे एका तान्ह्या बाळाची चिंता आई करत असते, त्याप्रमाणेच मी, म्हणजे देव म्हणतोय की मी भक्तांची चिंता करत असतो, त्याची सेवा करताना मी मुळीच लाजत नाही, हे सुद्धा देव इथं सांगत आहे. बघा, या ठिकाणी देव जो पूर्ण ब्रह्मांडाचा मालक आहे, संपूर्ण सृष्टी ज्याच्या अधीन आहे, तो देव कोणासाठी राबतोय, कोणाची सेवा करतोय, तर त्या लाडक्या भक्ताची. लाडका भक्त म्हणजे त्याची देवावर नितांत प्रेम आहे, तो लाडका भक्त. आणि तो म्हणतो की त्याच्यासाठी मी वाटेल ते करेन, मला लाजही वाटत नाही त्याची सेवा करताना. पण असे इतिहासामध्ये अनेक घटना घडलेल्या आहेत. अनेक संतांचं चरित्र जर आपण वाचलं तर आपल्याला कळतं की संतश्रेष्ठ एकनाथ महाराजांके साक्षात पांडुरंग अनेक वर्ष राहिले, पाणी भरलं, झाडू लोटा केला, घर साफसफाई केली, असे अनेक सेवा त्यांनी संतांसाठी केलेल्या आहेत. म्हणून काय म्हणलेले, या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला. असे अनेक संतांच्या चरित्रांमध्ये आपल्याला हेच पाहायला मिळतं की भगवंत हा भावनेचा भुकेला आहे, प्रेमाचा भुकेला आहे. ज्या भक्ताच्या हृदयात भगवंतासाठी अत्यंत प्रेम आहे, देव त्या ठिकाणी अधीन होतोय त्या. मग असं जर असेल, त्या संपूर्ण ब्रह्मांडाचा मालक जर त्याच्या प्रेमळ भक्ताच्या अधीन आहे, तर आपण सुद्धा कोणत्या गोष्टीला महत्त्व दिलं पाहिजे? आपण सुद्धा देवावर प्रेम केलं पाहिजे. या जीवनामध्ये मनुष्य जन्माला आलो तर सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर त्या भगवंतावर नितांत प्रेम करणं हेच महत्त्वाचं आहे. आणि ते नितांत प्रेम करण्यासाठी आपण संतांची संगत धरा, त्यांनी सांगितलेलं ऐका. भगवंताच्या संदर्भात प्रेम वाढवण्यासाठी आपण सद्गुरूंचा हात धरला पाहिजे, कारण सद्गुरूच भगवंताचे अत्यंत लाडके असतात. पण आपल्यालाही लाडकं व्हायचं असेल तर सद्गुरूंनी सांगितलेल्या मार्गावर चाललं पाहिजे. देव म्हणजे आई आणि भक्त म्हणजे तिचं लाडकं मूल असल्यामुळे आपल्याला देवाचं लाडकं मूल व्हायचंय. या मनुष्य जन्माला येऊन आपल्याला त्याचं लाडकं मूल व्हायचंय, हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे.